जर आयुष्यात खरंच तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर आजच या चार सवयी सोडा. मित्रांनो, माणसाच्या मनात लहानपणापासून एक स्वप्न हळूच आकार घेत असते. ते स्वप्न म्हणजे भरभराटीचे, समृद्धीचे आणि कोणत्याही आर्थिक अडचणीशिवाय जगण्याचे. प्रत्येकालाच वाटत असते की आपल्याकडे भरपूर पैसा असावा, मोठे घर असावे, हवी ती गोष्ट विचार न करता घेता यावी आणि आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासू नये. या स्वप्नासाठी माणूस अभ्यास करतो, नोकरी करतो, धडपडतो, मेहनत घेतो आणि कधीकधी स्वतःच्या मर्यादेपलीकडे जाऊनही प्रयत्न करत राहतो. तरीसुद्धा अनेकदा असे घडते की अपेक्षित यश हातातून निसटून जाते. कितीही कष्ट केले, कितीही वर्षे काम केले तरी आर्थिक स्थिती जशीच्या तशीच राहते. अशावेळी माणूस निराश होतो, हताश होतो आणि मनात प्रश्न उभा राहतो की आपण इतके कष्ट करूनही श्रीमंत का होत नाही? याचे उत्तर बाहेरच्या परिस्थितीत नसून अनेकदा आपल्या आत दडलेल्या काही सवयींमध्ये असते. नकळतपणे आपण अशा सवयी जोपासत असतो ज्या आपल्याला समृद्धीपासून दूर नेत असतात आणि श्रीमंतीच्या वाटेवर अडथळा बनून उभ्या राहतात. या सगळ्यात सर्वात मोठी आणि घातक सवयी म्हणजे गरीब मानसिकता. ही मानसिकता माणसाच्या विचारांमध्ये इतकी खोलवर रुजलेली असते की त्याला स्वतःलाही तिची जाणीव होत नाही. जर एखाद्या व्यक्तीला असे वाटत असेल की आपण श्रीमंत होत नाही याला इतर लोक कारणीभूत आहेत, आपली परिस्थिती खराब आहे म्हणून आपण पुढे जाऊ शकत नाही, सरकारची धोरणे चुकीची आहेत म्हणून पैसा मिळत नाही, करप्रणाली आपल्याला अडवते आहे किंवा श्रीमंत लोक मुद्दाम गरिबांना दाबून ठेवतात, तर हे सगळे विचार गरीब मानसिकतेची लक्षणे आहेत. अशा विचारसरणीत माणूस स्वतःच्या अपयशाची जबाबदारी कधीच स्वतःवर घेत नाही. नेहमी दोष देण्यासाठी कुणीतरी बाहेरचा हवा असतो. आपण आपल्या आयुष्यात काय चुकीचे करत आहोत, कुठे सुधारणा करायला हवी याचा विचार करण्याऐवजी आपण सतत तक्रार करण्यातच ऊर्जा खर्च करत राहतो. अशा लोकांना पैशाबद्दल बोलायला फार आवडते. कुणी श्रीमंतीची गोष्ट सांगितली, कुणी व्यवसायाची कल्पना मांडली किंवा कुणी गुंतवणुकीबद्दल चर्चा केली तर हे लोक मोठ्या उत्सुकतेने ऐकतात. पण ज्या क्षणी कृती करण्याची वेळ येते त्या क्षणी ते मागे हटतात. मग लगेच प्रश्न उपस्थित होतात, हे शक्य आहे का? आपल्यासाठी हे जमेल का? धोका जास्त नाही का? आपल्याकडे साधनसामग्री नाही, आपल्याला कोणी साथ देणार नाही. अशा प्रकारे ते स्वतःलाच थांबवतात. श्रीमंत होण्याचा मार्ग हा केवळ विचारांनी नाही तर कृतीनेच खुला होतो हे त्यांना समजत नाही. ते स्वतःला समजावतात की आपण जिथे आहोत तिथेच बरे आहे, आपली नोकरी ठीक आहे, आपले आयुष्य चालले आहे. पण मनाच्या आत कुठेतरी असमाधान असते, कारण स्वप्न मोठे असते आणि कृती लहान.
याच मानसिकतेचा पुढचा टप्पा म्हणजे उंदराच्या शर्यतीत अडकलेले आयुष्य. समाजाने आखून दिलेल्या चौकटीतच आपले संपूर्ण आयुष्य घालवण्याची सवय आपल्याला लहानपणापासून लावली जाते. शाळा, कॉलेज, नोकरी आणि मग आयुष्यभर तीच दिनचर्या. सगळे जसे करतात तसेच आपणही करायचे. वेगळा विचार करायचा नाही, वेगळा मार्ग निवडायचा नाही. नोकरी म्हणजेच सुरक्षितता आणि नोकरी म्हणजेच यश असा ठाम समज आपल्या मनात बिंबवला जातो. अनेक लोकांना वाटते की चांगली नोकरी मिळाली की आपण एक दिवस श्रीमंत होऊ. पण वास्तव पाहिले तर नोकरी माणसाला फार तर स्थिर आयुष्य देते, श्रीमंती नाही. नोकरीतून मिळणारे उत्पन्न हे मर्यादित असते. पगार वाढतो, पण त्यासोबत खर्चही वाढतो आणि माणूस श्रीमंत आणि गरीब यांच्या मधल्या रेषेतच अडकून राहतो. इतिहास पाहिला तर जगातील फारच कमी लोक असे आहेत जे केवळ नोकरी करून अब्जाधीश झाले आहेत आणि जे झाले तेही नोकरीच्या चौकटी बाहेर जाऊन स्वतःचा मार्ग निवडून. तरीसुद्धा बहुसंख्य लोक हे सत्य स्वीकारायला तयार नसतात, कारण उंदराच्या शर्यतीतून बाहेर पडण्यासाठी धैर्य लागते, अनिश्चिततेला सामोरे जाण्याची तयारी लागते आणि स्वतःवर विश्वास लागतो. हे सगळे करायला नको म्हणून माणूस सुरक्षिततेच्या नावाखाली एका जागीच फिरत राहतो. या सगळ्याला जोडून असलेली तिसरी सवय म्हणजे धोका न पत्करण्याची वृत्ती. जीवनात मोठे काही साध्य करायचे असेल तर जोखीम घेणे अपरिहार्य असते. पण अनेक लोकांना धोका म्हणजे भीती वाटते. सुरक्षित नोकरी, ठराविक उत्पन्न, ठरलेली दिनचर्या याच्या बाहेर पाऊल टाकायला ते घाबरतात. त्यांना वाटते की अपयश आले तर काय होईल, लोक काय म्हणतील, आर्थिक नुकसान झाले तर कसे सावरायचे. या भीतीमुळे ते आयुष्यभर सुरक्षिततेच्या कवचात राहतात. पण सत्य हे आहे की जिथे धोका नाही तिथे मोठा पैसा नाही. प्रत्येक यशस्वी उद्योजकाने, प्रत्येक श्रीमंत व्यक्तीने आयुष्यात कधीतरी मोठा धोका पत्करलेला असतो. अपयशाची शक्यता स्वीकारूनच ते पुढे गेलेले असतात. धोका न घेणारा माणूस कधीच आपल्या क्षमतेची खरी उंची गाठू शकत नाही. जोखीम घेणे म्हणजे अंधाधुंद निर्णय घेणे नव्हे, तर विचारपूर्वक, माहितीच्या आधारावर आणि स्वतःवर विश्वास ठेवून पाऊल टाकणे होय. पण जे लोक सतत सुरक्षिततेच्या नावाखाली मागे राहतात ते हळूहळू संधी गमावतात आणि नंतर आयुष्यभर पश्चात्ताप करत राहतात की आपण तेव्हा प्रयत्न केला असता तर कदाचित आज परिस्थिती वेगळी असती. या सगळ्या सवयींचा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा पैलू म्हणजे पैशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. गरीब आणि श्रीमंत यांच्यातला मोठा फरक हा त्यांच्या उत्पन्नात नसून त्यांच्या पैशाचा वापर करण्याच्या पद्धतीत असतो. अनेक लोक मेहनतीने पैसे कमावतात, पण ते पैसे फक्त बचत खात्यात ठेवून समाधान मानतात. त्यांना वाटते की पैसे साठवले की आपण सुरक्षित आहोत. पण दुसरीकडे श्रीमंत लोक पैसाला कामाला लावतात. ते गुंतवणूक करतात, व्यवसाय उभारतात, संधी शोधतात आणि पैशातून अधिक पैसा निर्माण करतात. मिळालेला नफा ते पुन्हा गुंतवतात आणि ही प्रक्रिया सातत्याने चालू ठेवतात. त्यामुळे त्यांची संपत्ती वाढतच जाते. फक्त बचत करून श्रीमंत होता येत नाही हे सत्य स्वीकारणे अनेकांना कठीण जाते, कारण गुंतवणूक म्हणजे धोका, अनिश्चितता आणि ज्ञानाची गरज. पण जोपर्यंत आपण पैसे गुंतवण्याची सवय लावत नाही तोपर्यंत आपली आर्थिक प्रगती मर्यादितच राहते. याचा अर्थ असा नाही की सगळी बचतच बंद करावी, तर आपल्या कमाईचा एक भाग योग्य ठिकाणी, योग्य पद्धतीने गुंतवायला हवा. गुंतवणूक ही सवय बनली की हळूहळू आर्थिक स्वातंत्र्याची वाट खुली होते.
श्रीमंती ही केवळ नशिबाची देणगी नाही, तर ती विचारांची, सवयींची आणि निर्णयांची परिणती असते. जो माणूस गरीब मानसिकतेतून बाहेर पडतो, उंदराच्या शर्यतीत अडकून राहत नाही, योग्य वेळी धोका पत्करतो आणि पैशाला योग्य दिशा देतो, तोच खऱ्या अर्थाने समृद्धीच्या वाटेवर पुढे जातो. यासाठी एका रात्रीत चमत्कार घडत नाही, पण हळूहळू विचार बदलले, सवयी बदलल्या आणि कृतीत सातत्य ठेवले तर स्वप्नांची दिशा नक्कीच बदलू शकते. श्रीमंत होणे म्हणजे केवळ पैशाने भरलेले खाते नाही, तर आत्मविश्वास, स्वातंत्र्य आणि आयुष्यावरचा ताबा मिळवणे होय.